नमस्कार मित्रांनो, आज आमचं घर वगैरे सगळं दाखवणार नाही का तुम्हाला. हे घराच्या शेजारी ना मित्रांनो पपईचं झाड आहे आणि आम्ही पण भरपूर पपाया खायला आहे, तुम्ही पण पपाया खायला या. तर मस्तपैकी छान पपाया लागल्या त्या वर्षी. हे तुळशीचं झाड वगैरे आणि इकडच्या साईडला ना कांद्याच्या झाडा वगैरे पन्नास बाय पन्नासचं मोठं शेड आहे आपलंवालं. ते क कांद्याच्या जा जाळ्यामध्ये कांदे आहे बरं का मित्रांनो, म्हणजे भरून ठेवलेल्या आहे जाळ्या. उन्हाळ्यामध्ये पावसामध्ये लागत राहते, बाकीचे विकून टाकलेले. हे पोतं वगैरे असं वाळ टाकलेले समोरच्या साईडला. आणि इकडच्या साईडला आपली सगुण आहे बरं का मित्रांनो. सगुणाचा घास खाऊन झालाय, पावसाचा घास ओलाच होता ना. इकडच्या साईडला मित्रांनो हे विटाचे टोले वगैरे असे पडलेले आहे. विहिरी बघू शकता मित्रांनो, दोन दिवसापासून भरपूर पाऊस चालू होतो, विहिरीला भरपूर पाऊस आहे, पाणी आलंय नाही का, भरपूर पाणी. आता ते दोन एक दिवस जर पाऊस चालला तर गोदावरी नदीला पूर पण येईल आणि विहिरीचं पाणी भरपूर, फक्त एकच बांगडी राहील वरती नाही का. तुळस बघा मित्रांनो कशी तुळस एकदम छान अशी फुलली नाही का, हिरवीगार झाली पावसामुळं, दररोजचा गारवा तिला मस्तपैकी. इकडे समोर आहे ना ही वाळू वगैरे नाही का, बांधकामासाठी वाळू वगैरे आणली होती आपण. हे वट्याचं वगैरे काम करायचं होतं या साईडला, वाळू आणि ते विटा वगैरे पडलं. आणि इकडच्या समोर साईडला मित्रांनो ना घास केलेला आहे गायांसाठी नाही का. आणि इथे ना कोथिंबीर वगैरे कांद्याचं रोप वगैरे परत टाकलेलं आहे, कांदापात वगैरे केलेली आहे. आणि हे सगळी सोयाबीन अशी हिरवगार सोयाबीन झाली पावसाच्या थुईथुईनं, अजून ती व्यवस्थित झाली. आणि इथं समोरच्या साईडला ना मित्रांनो पालक टाकलेला आहे. तर इथं कसं मार्केट जवळ आहे ना, त्याच्यामुळे पालक वगैरे आपल्या का असतोच तो, पालक पण छान उतरलेला आहे. इकडच्या समोरच्या साईडला ना मित्रांनो हे विटा विटा वगैरे ठेवलेलं आहे ते बांधकामासाठी. आणि इकडं मोटरचं स्टार्टर वगैरे, ही विहीर बघितलीच असेल तुम्ही नाही का. तर इकडच्या साईडला बोध वगैरे झाकून ठेवलेले आहे पावसा पाण्याचे, म्हणजे मागच्या वेळेस सोयाबीन केली होती ना, तर ते सोयाबीनचा भूस वगैरे ते झाकून ठेवलं आहे. आणि हे बघा सोयाबीन वगैरे आपली आताची या वर्षीची सोयाबीन वगैरे चांगली मस्त हिरवीगार व्यवस्थित झालेली, तुम्ही बघू शकता नाही का. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.